कन्या राशीच्या नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस आयुष्यात घडणार पहिला दैवी विस्फोट, पण त्याची किंमत मोठी असेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीचा स्वभाव शांत, विश्लेषणशील आणि विवेकी असतो. पण जेव्हा ब्रह्मांडात ग्रहांची मोठी हालचाल होते, तेव्हा कन्या राशीला मिळणारा दैवी विस्फोट म्हणजे फक्त शुभ घटना नसते, ती एक गहन परिवर्तनाची सुरुवात असते. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दोन महिने कन्या राशीसाठी नियतीचा टर्निंग पॉइंट ठरणार आहेत. या काळात ब्रह्मदेव स्वतः तुमच्यावर कृपा करतील, पण त्याचबरोबर तुमच्याकडून काही मोठी किंमतही मागतील. ती म्हणजे संयम, त्याग आणि आत्मशुद्धीची. या दोन महिन्यात कन्या राशीला एकाच वेळी तीन वेगवेगळ्या दिशांनी खेचले जाईल. भाग्याचा उदय, भूतकाळातील देणी आणि कर्मफळांची परतफेड. या सगळ्यातूनच तुमच्यातील खरा प्रकाश बाहेर पडेल आणि तुमचं आयुष्य एका नवीन अध्यायाकडे जाईल. एक, शनीची अंतिम दृष्टी, कर्मांचा हिशोब आणि आत्मशुद्धीची सुरुवात. दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबरमध्ये शनी कन्या राशीच्या सहाव्या भावावर आपली तीव्र दृष्टी टाकतो. हा भाव कर्म, संघर्ष, न्याय आणि आत्मशिस्त यांच्याशी संबंधित असतो. गेल्या दोन तीन वर्षातील प्रत्येक कृतीचा हिशोब आता शनी तुमच्याकडून वसूल करेल. ज्यांनी संकटातही प्रामाणिकपणा जपला, संयम ठेवला आणि कोणाचं मन दुखावलं नाही, त्यांच्यासाठी हा काळ दैवी न्यायाचा दिवस ठरेल. पण जे आपल्या अहंकाराने वागले, दुसऱ्यांच्या दुःखावर पाय ठेवला, त्यांनी या काळात अनेक गोष्टी गमवायला लागतील. हा शनीचा न्याय जरी कठीण वाटला तरी तो तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण करण्यासाठीच आहे. या काळात एकांत आवडेल, आत्मपरीक्षणाची ओढ वाढेल आणि आयुष्यातील खरी दिशा तुम्हाला उमजेल. दोन, गुरुची कृपा, ज्ञान, कीर्ती आणि नशिबाचा अनपेक्षित विस्फोट. नोव्हेंबरच्या शेवटी गुरु तुमच्या नवव्या भावात म्हणजेच भाग्यभावात येतात. या संक्रमणाने कन्या राशीवर दैवी प्रकाश उतरतो. ज्या क्षेत्रात तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत आहात, तिथे अचानक मोठं यश मिळू शकतं. शिक्षण, सरकारी परीक्षा, अध्यात्म, लेखन, संशोधन किंवा समाजसेवा अशा क्षेत्रात तुमचं नाव पुढे येईल. पण हा विस्फोट केवळ यशाचा नाही, तो जबाबदारीचा विस्फोट आहे. गुरु तुमच्याकडून विनम्रता, सेवा आणि नम्रता अपेक्षित करतात. जो व्यक्ती या प्रकाशात अहंकार दाखवेल, त्याच्यासाठी हा योग चुकलेल्या संधींचं रूप घेईल. त्यामुळे या काळात मी हा शब्द सोडून आपण या भावनेत वागा. तीन, चंद्र राहूचा छायायोग, मनाच्या खोलवर दडलेला विस्फोट. डिसेंबरच्या मध्यात चंद्र आणि राहू कन्या राशीच्या बाराव्या भावात भेटतात. हा योग भावनिक विस्फोट निर्माण करतो. तुमच्या आत दडलेले दुःख, अपमान, जुने तुटलेले संबंध आणि भूतकाळातील अपूर्ण गोष्टी पुन्हा पुढे येतील. काही वेळा अश्रूंचा सागर उसळेल, पण हा सगळा प्रवास तुम्हाला आतून शुद्ध करण्यासाठीच आहे. या काळात ध्यान, प्रार्थना आणि मौन हीच सर्वात योग्य आहे, कारण या वेळेत ब्रह्मांड तुम्हाला तुटवून नव्याने घडवू इच्छितं.
काही कन्या राशींना या काळात स्वप्नांद्वारे दैवी संदेश मिळतील. कोणत्या मार्गाने चालायचं, कोणती व्यक्ती सोडायची आणि कोणती स्वीकारायची हे स्पष्ट होईल. चार. आर्थिक क्षेत्रातील अनपेक्षित उलथापालथ. नोव्हेंबर डिसेंबर हा कन्या राशीसाठी धनभावाचा विस्फोट ठरणार आहे. काहींना जुने कर्ज परत मिळतील, तर काहींना अनपेक्षित लाभ मिळू शकतो. जमीन व्यवहार, वारसा किंवा भागीदारीतील नफा. पण ज्यांनी पैशाचा वापर चुकीच्या मार्गाने केला आहे त्यांच्यासाठी शनी आणि केतूचा संयोग कठोर फटका देऊ शकतो. या काळात अचानक आर्थिक जबाबदारी येऊ शकते. कुटुंबातील सदस्याच्या आरोग्यावरील खर्च, घराची दुरुस्ती किंवा एखादा जुना करार संपुष्टात येणे. याचा अर्थ असा नाही की तोटा होईलच, पण पैसा स्थिर ठेवण्यासाठी आध्यात्मिक दृष्टिकोन आवश्यक आहे. दान हा उपाय या काळात सर्वात प्रभावी ठरेल. दान केल्याने धनस्थिरतेचा योग प्रबळ होतो. वैवाहिक आणि प्रेमसंबंधातील परीक्षा, सत्य उघड होणारच. डिसेंबर महिन्यात शुक्र आणि मंगळाचा प्रभाव कन्या राशीच्या सप्तम भावावर पडतो. हा योग नातेसंबंधात सत्याचा विस्फोट निर्माण करतो. जोडीदाराबद्दलचे काही लपलेले मुद्दे, जुने संवाद किंवा गैरसमज अचानक उघड होतील. काहींसाठी हे भावनिक तणावाचं कारण बनेल, पण त्याचवेळी स्वच्छता निर्माण करेल. ज्या नात्यांमध्ये खोटेपणा, आढोसा किंवा अपूर्ण प्रेम आहे ती नाती या काळात मोडतील. पण ज्या नात्यांमध्ये सत्य, विश्वास आणि प्रेम आहे ती आणखी मजबूत होतील. काहींना या काळात आध्यात्मिक नात्याची जाणीव होईल, म्हणजे असा बंध जो जन्मजन्मांतराचा आहे. सहा. आरोग्य आणि शरीरातील ऊर्जा परिवर्तन. कन्या राशीच्या स्वभावातच आरोग्याबद्दल जागरूकता असते. तरीही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शरीरातील अग्नितत्व प्रबळ होतं. पित्तदोष, अनिद्रा, डोकेदुखी, हॉर्मोनल असंतुलन आणि पचनाच्या तक्रारी दिसू शकतात. हा विस्फोट केवळ मानसिक नाही, तर ऊर्जेचा आहे. आत्म्याच्या जागृतीमुळे शरीरावर तीव्र ऊर्जा प्रवाहित होते. या काळात थंड पाणी, तूप, चंद्रदर्शन, ध्यान आणि प्राणायामांचा अवलंब करा. मंगळ आणि चंद्र यांचा संयोग असल्यामुळे राग आणि भावनिक आवेग वाढतात. त्यामुळे मौन, ध्यान आणि शांतता हीच औषधं आहेत. याच काळात काही कन्या राशींना आरोग्याशी निगडीत एखादा दैवी चमत्कारही अनुभवायला मिळेल, जिथे औषधांपेक्षा प्रार्थना जास्त परिणाम दाखवते. घरातील ऊर्जेचा बदल, नकारात्मकतेचं शुद्धीकरण. नोव्हेंबर अखेरी सूर्य आणि शुक्र कन्या राशीच्या चौथ्या भावात प्रवेश करतात. हा भाव घर, आई, अंतःकरण आणि सुख यांच्याशी संबंधित आहे. काही कन्या राशींना या काळात घर बदलण्याची, दुरुस्तीची किंवा मोठ्या घरगुती निर्णयांची वेळ येईल. घरातील नकारात्मक ऊर्जा म्हणजे भांडणं, गैरसमज, असंतोष एका तीव्र प्रसंगातून बाहेर येईल. एखादं सत्य उघड होऊन घरातल्या वातावरणात मोठं परिवर्तन घडेल. हा विस्फोट जरी भावनिक असला तरी तो घराला नवजीवन देईल. दिव्यांनी, सुगंधी द्रव्यांनी आणि मंत्रजपाने घरातील वातावरण पवित्र ठेवणं या काळात अत्यंत आवश्यक आहे.
आठ. कार्यक्षेत्र आणि करिअर, नवी जबाबदारी, नवी ओळख. नोव्हेंबरपासून कन्या राशीच्या दहाव्या भावात मंगळाचा प्रभाव वाढतो. हा भाव कार्य, प्रतिष्ठा आणि सार्वजनिक प्रतिमा दर्शवतो. काहींना अचानक वरिष्ठांकडून नवी जबाबदारी मिळेल, काहींना जुने प्रकल्प यशस्वी होऊन समाजात प्रतिष्ठा मिळेल. हा विस्फोट म्हणजे तुमच्या प्रतिभेचं पुनर्जन्म आहे, पण त्यासाठी तुम्हाला अत्यंत प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण राहावं लागेल. ही वेळ आपल्या कर्तृत्वाला दिशा देण्याची आहे. जे कन्या राशीचे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत, त्यांच्यासाठीही ही वेळ योग्य आहे. पण लक्षात ठेवा, या यशाची किंमत म्हणजे जबाबदारीचं ओझं आहे. म्हणूनच प्रत्येक कृतीत विवेक ठेवा, कारण तुमचं प्रत्येक पाऊल आता इतरांसाठी उदाहरण ठरेल. नऊ. आत्मज्ञान आणि आध्यात्मिक जागृतीचा विस्फोट. डिसेंबरच्या अखेरीस केतू तुमच्या बाराव्या भावावर प्रभाव टाकतो. हा भाव आध्यात्मिकता, गुप्त रहस्य, ध्यान आणि आत्मजागृती दर्शवतो. या काळात कन्या राशीचे लोक अंतर्मुख होतील. बाह्य जगापेक्षा अंतर्मनाचं जग अधिक आकर्षक वाटेल. ध्यानात बसताना अनपेक्षित विचार, पूर्वजन्मातील आठवणी किंवा आध्यात्मिक अनुभव येऊ शकतात. हीच ती वेळ आहे जेव्हा दैवी विस्फोट खऱ्या अर्थाने आत घडतो. ब्रह्मांड तुमच्याकडे एखादा संदेश पाठवत असतं. जग बदलायचं नाही, स्वतःला ओळखायचं आहे. हा काळ आत्मशांतीचा, मौनाचा आणि ब्रह्मस्मरणाचा आहे. काही कन्या राशींना या काळात एखाद्या संत, गुरु किंवा देवतेकडून थेट संकेत मिळू शकतात. हे संकेत दुर्लक्षित करू नका. दहा. ब्रह्मदेवांचा अंतिम संदेश. किंमत द्यावीच लागते, पण त्यानंतर प्रकाश अनंत असतो. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दोन महिने कन्या राशीसाठी आत्मपरिवर्तन, कर्मशुद्धी आणि दैवी पुनर्जन्माचा काळ आहेत. होय, या काळात प्रत्येक आनंदामागे एक परीक्षा असेल, प्रत्येक प्राप्तीमागे एक त्याग असेल आणि प्रत्येक प्रकाशामागे एक सावली असेल. पण जो संयम ठेवेल, जो विश्वासाने पुढे जाईल, त्याच्यासाठी हे महिने नशिबाचा विस्फोट ठरतील. हा विस्फोट फक्त भाग्याचा नाही, तर आत्मजागृतीचा आहे आणि या जागृतीनंतर कन्या राशीला कोणतीच शक्ती मागे वळवू शकणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.